Hello friends, welcome to New Knowledge Campus. MPSC combine गट ब, गट क या परीक्षांच्या तयारीसाठी आपण General Science सामान्य विज्ञान या घटकाची PYQ series आपण स्टार्ट केलेली आहे. आजच्या या सेरीजमध्ये आपण MPSC Group B संयुक्त पूर्व परीक्षा 2023 या प्रश्नपत्रिकेतील सामान्य विज्ञान घटकाची प्रश्न बघणार आहोत. ही एक्झाम झाली होती 30 एप्रिल 2023ला. प्रश्न आहे, शैवाळ वर्गीकरणामध्ये कीटोफोरेल्स हा गट खालीलपैकी कोणत्या वर्गामध्ये येतो? ऑप्शन्स आहे 1 क्लोरोफायटा, 2 कॅरोफायटा, 3 सियानोफायटा, 4 Rhodophyta. Chaetophorales group belongs to which of the algal class? आता क्लोरोफायटा जर आपण घेतलं तर क्लोरोफायटा जी असतात ती हरित शैवाल असतात आणि कीटोफोरेल्स जर आपण घेतलं तर कीटोफोरेल्स ही जी आहेत ही या हरित शैवालांमध्ये मोडतात. कीटोफोरेल्स हा हरित शैवालांचा एक गण आहे, एक ऑर्डर आहे. क्लोरोफायसी ह्या क्लासमध्ये ते हरित शैवालांच्या गणामध्ये ते मोडतात. क्लोरोफिल पिगमेंट असल्याने अर्थातच ते हिरव्या रंगाचे दिसणारे. हे जे कीटोफोरेल्स आहेत हे फिलामेंट्स म्हणजे तंतुमय, तंतू असणारे, फिलामेंट्स असणारे असे गोड्या पाण्यामध्ये वाढणारे शैवाल आहेत. यांच्या ब्रांचिंग स्ट्रक्चरमुळे ते काय होतात, ओळखले जातात की ह्या ज्या फिलामेंट्स असतात त्याला असे ब्रांच आहे, तुम्हाला डायग्राम्समध्ये इथे दिसतंय, तर ह्या ब्रांचिंग स्ट्रक्चरमुळे ते ओळखले जातात. सेल्युलर ऑर्गनायझेशनमुळे वनस्पतींच्या उत्क्रांतीशी संबंधित अभ्यासामध्ये यांचा समावेश केला जातो. पुढचा प्रश्न आहे, अति पाण्यामुळे वनस्पती मृत होतात कारण? A plant is killed by overwatering because, first option, पाण्यामुळे मातीच्या सामूचे उदासीनीकरण होते, Water neutralizes the pH of soil. दुसरा ऑप्शन, मुळे ऑक्सिजन पासून वंचित होतात, The roots are deprived of oxygen. Third option, पाण्यामुळे मुळांवरील परजीवींची वाढ होते, Water supports the growth of root parasites. Fourth option, वनस्पतीच्या वाढीसाठी आवश्यक असलेली सर्व खनिजे पाण्यात नसतात, Water does not have all the necessary minerals for the plant growth. योग्य उत्तर आहे की मुळे ऑक्सिजन पासून वंचित होतात. आता काय होतं तर बघा, आपण जर प्लांट्स ग्रोथ अँड डेव्हलपमेंट नावाचा एक चॅप्टर आहे 11th बायोलॉजीमध्ये, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं की वनस्पतीच्या वाढीसाठी या मुळांना सुद्धा ऑक्सिजनची आवश्यकता असते. रेस्पिरेशन हे मुळांमार्फत सुद्धा होतं, त्यांना सुद्धा ऑक्सिजनची आवश्यकता असते. जेव्हा अति पाणी दिलं जातं त्या अति पाण्यामुळे मातीतील ऑक्सिजनची कमतरता होते आणि वॉटर लॉक कंडिशन क्रिएट झाल्यामुळे काय होतं तर मुळांना ऑक्सिजन मिळत नाही आणि त्यामुळे झाडं काय होतात, मृत होतात.
त्यानंतर नायट्रोजन स्थिर करण्यासाठी खालीलपैकी कोणते शैवाळे जास्तीत जास्त उपयोगी आहे? Which group of algae play a dominant role in nitrogen fixation? Options आहे first Chlorophyceae, second Myxophyceae, third Rhodophyceae आणि फोर्थ फिओफायसी. असे काही प्रश्न बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येत आहे की शैवाल, शैवालांचे वर्गीकरण, शैवालांचे प्रकार, त्याचबरोबर शैवालांचे उपयोग हे काही दृष्टीने खूप महत्वाचे आहे आपल्या परीक्षेच्या दृष्टीने आणि त्यामुळे आपण ह्याचा व्यवस्थितपणे अभ्यास करणं आवश्यक आहे. मी एक या related classification of algae and their applications or the significance या रिलेटेड एक व्हिडिओ लवकरच टाकेन. ओके, आपण ह्या प्रश्नाचं उत्तर बघूयात की नायट्रोजन स्थिरीकरण करणारे, नायट्रोजन फिक्सेशन करणारे शैवाल कोणते? तर नॉर्मली आपल्याला ॲनाबेना, नॉस्टॉक अशी नावं आठवणीत असतात आणि त्यांना आपण सायनोबॅक्टेरिया म्हणतो. हे जे सायनोबॅक्टेरिया असतात ना, त्यांनाच मिक्झोफायसी असं म्हटलं जातं. तर योग्य उत्तर आहे मिक्झोफायसी, ऑप्शन क्रमांक 2. मिक्झोफायसी जे असतात यांना सायनोबॅक्टेरिया म्हणजेच BGA, blue green algae असं म्हणून सुद्धा ओळखलं जातं. हे नायट्रोजन स्थिरीकरणासाठी खूप उपयुक्त असतात. यांच्यामध्ये हेटेरोसिस्ट नावाच्या काय असतात, विशेष पेशी असतात की ज्यामुळे त्या काय करतात, एनएरोबिक कंडिशन क्रिएट करतात. आणि मग अगदी आपण शिंबीवर्गीय, शेंगवर्गीय वनस्पतींच्या मुळांच्या गाठीमध्ये असणारे रायझोबियम जर आपण घेतलं तर ते जसे एनएरोबिक कंडिशन्समध्ये नायट्रोजनचं रूपांतर अमोनियामध्ये करतात, त्याच पद्धतीने या हेट्रोसिस्टमुळे या BGA शैवालांमध्ये एनएरोबिक कंडिशन क्रिएट होते आणि ज्यामुळे नायट्रोजनचं रूपांतर अमोनियामध्ये होतं. आणि आता अशा पद्धतीच्या अमोनियाचं रूपांतर पुढे जाऊन नायट्रेट्स आणि नायट्राइट्समध्ये होतं आणि अशा या वनस्पती सहजपणे नायट्रोजन काय करतात, ग्रहण करू शकतात. तर भात शेतीमध्ये ह्यांचा वापर केला जातो. एक्झाम्पल जर आपण घ्यायचे म्हटले तर ॲनाबेना, नॉस्टॉक अशी काही जी शैवाल आहे ही मुख्यतः भात शेतीमध्ये नत्र स्थिरीकरणासाठी वापरली जातात. ॲनाबेना हा अझोला नावाच्या वनस्पतीसोबत सहजीवनामध्ये राहतो आणि नॉस्टॉक हा फ्री लिव्हिंग आहे आणि हाही नत्रस्थिरीकरण करतो. तर नत्रस्थिरीकरण म्हटल्यानंतर सायनोबॅक्टेरिया, ब्लू ग्रीन अल्गी आणि त्यांनाच आपण मिक्झोफायसी म्हणून सुद्धा ओळखतो. आपल्याला 11th बायोलॉजीच्या चॅप्टर नंबर 2 मध्ये बायोलॉजिकल क्लासिफिकेशन मध्ये याच्या अजून डिटेल्स आपल्याला मिळू शकतील, तर तुम्ही ते रेफर करा. पुढचा प्रश्न आहे, मिओसिसच्या टप्प्यांचे योग्य क्रम कोणता? Which is the correct order of phases of meiosis? First option आहे लिप्टोटिनी, पॅचिटिनी, झायगोटिनी, डिप्लोटिनी आणि डायकायनेसिस. सेकंड ऑप्शन आहे लिप्टोटिनी, डायकायनेसिस, पॅचिटिनी, डिप्लोटिनी आणि झायगोटिनी.
थर्ड ऑप्शन आहे लिप्टोटिनी, झायगोटिनी, पॅचिटिनी, डिप्लोटिनी, डायकायनेसिस. आणि फोर्थ ऑप्शन आहे डायकायनेसिस, डिप्लोटिनी, पॅचिटिनी, झायगोटिनी आणि लिप्टोटिनी. करेक्ट ऑप्शन जर आपण बघितलं तर लिप्टोटिनी, झायगोटिनी, पॅचिटिनी आणि डायकायनेसिस ह्या पद्धतीने आपल्याला बघायला मिळतं. काय आहे तर बघा, लिप्टोटिनी. लिप्टोटिनीमध्ये काय होतं? मुळात पेशी विभाजनाचे दोन प्रकार आहे, एक आहे मिओसिस आणि दुसरा आहे मायटॉसिस. मायटॉसिस मध्ये सूत्री विभाजन होत असतं, तर मिओसिस मध्ये अर्धसूत्री विभाजन होत असतं. या अर्धसूत्री विभाजन होत असताना मिक्सिंग ऑफ क्रोमोझोम होतं आणि हे मिक्सिंग ऑफ क्रोमोझोम मुख्यतः मिओसिसच्या प्रोफेज 1 मध्ये घडत असतं. मग इथे काय आहे तर मिओसिसच्या प्रोफेज 1 मध्ये जे क्रोमोझोम्स असतात त्यांचं मिक्सिंग कसं होणार, त्याच्या स्टेजेस आहेत. लिप्टोटिनी जर आपण बघितलं तर यामध्ये क्रोमोझोम्स कंडेन्स व्हायला लागतात. म्हणजे आपण जर आधी बघितलं तर डीएनए हा क्रोमॅटिनच्या फॉर्ममध्ये असतो, गुंत्याच्या फॉर्ममध्ये असतो, त्यातून ते कंडेन्स व्हायला लागतो तो डीएनए आणि त्यातून क्रोमोझोम्स तयार होतात. आता हे जे क्रोमोझोम्स कंडेन्स झालेले दुसऱ्या स्टेपमध्ये झायगोटिनीमध्ये काय होतं तर दोन क्रोमोझोम एकमेकांच्या जवळ येतात आणि तिथे काय होतं, सिनॅप्सिस बिटवीन एक असा गट तयार व्हायला लागतो किंवा एक प्रकारे क्रॉसिंग ओव्हर तिथे व्हायला सुरुवात होते, जस्ट ते एकमेकांच्या जवळ येतात, सिनॉप्टेबल कॉम्प्लेक्स तयार होतो. त्यानंतर पुढच्या स्टेपमध्ये पॅचेटिनीमध्ये क्रॉसिंग ओव्हर घडते. क्रॉसिंग ओव्हर झालं की एक्सचेंज होऊन जातं आणि डिसोल्युशन ऑफ जो सिनॅप्टिक कॉम्प्लेक्स तयार झालेला असतो तो आता ब्रेक होतो आणि डायकायनेसिसमध्ये आपल्याला अशा पद्धतीने मिक्सिंग झालेले क्रोमोझोम्स बघायला मिळतात. ही फार सुंदर प्रक्रिया आहे की बघा, जर आपण आपल्या 46 गुणसूत्रांचं जर आपण घेतलं आणि मिओसिस जर झालं तर 23 गुणसूत्र आणि 23 गुणसूत्र असणारी पेशी तयार होते. पण हे होत असताना सरळ सरळ गुणसूत्र विभागली जात नाही, तर त्यांचं मिक्सिंग होतं. आणि ह्या मिक्सिंगमुळे काय होतं तर जर ह्या व्यक्तीमध्ये आईकडून 23 गुणसूत्र आलेली आहे आणि वडिलांकडून 23 गुणसूत्र आलेली आहे, तर पुढे जाताना फक्त आईकडची एका बाजूला आणि फक्त वडिलांकडची दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीने गुणसूत्र जाणार नाही, त्यांचं मिक्सिंग होईल. मग एका गुणसूत्राचा काही भाग दुसऱ्या गुणसूत्राला, इथे तुम्ही बघू शकता कलर चेंजमध्ये की हिरव्या गुणसूत्रावरती काही लाल गुणसूत्राचा भाग दिसतोय आणि लाल गुणसूत्रावरती काही हिरव्या गुणसूत्राचा भाग होतोय दिसतोय, त्यामुळे मिक्सिंग होतं. आणि ह्या मिक्सिंगमुळे काय होतं तर पिढ्यांमध्ये व्हेरिएशन येतं. म्हणजे काय बघा, म्हणजे आपण थोडेसे आपल्या आजीसारखे आणि थोडेसे आपल्या आजोबांसारखे, म्हणजे काही गुणधर्म आपल्याकडे आजीचे पण येतात, काही गुणधर्म आजोबाचे पण येतात. तर हे मिक्सिंग ऑफ क्रोमोझोम जिथे घडतं ते आहे मिओसिस फेज 1. जर हे घडलं नसतं ना तर जगातले अर्धे पॉप्युलेशन ही एका प्रकारची आणि अर्धी पॉप्युलेशन दुसऱ्या प्रकारची राहिली असती, फक्त अनुवंशिकता दिसली असती. पण या मिक्सिंग ऑफ क्रोमोझोममुळे फक्त अनुवंशिकता नाही, हेरिडिटरी नाही, तर व्हेरिएशन सुद्धा पिढ्यांमध्ये आपल्याला बघायला मिळतं. आणि व्हेरिएशन म्हणजेच काय असतं, इव्होल्युशन असतं. तर फार सुंदर प्रक्रिया आहे ही मिओसिसची. कुठे आपल्याला शिकायला मिळेल तर चॅप्टर नंबर 10 आहे 11th बायोलॉजीचा, cell cycle and cell division, किंवा 10th क्लासमध्ये सुद्धा तुम्हाला सेल सायकल, सेल डिव्हिजन नावाचा चॅप्टर बघायला मिळेल की ज्यामध्ये तुम्हाला हे मिओसिसच्या फेजेस आपल्याला बघायला मिळतात. तर क्रम व्यवस्थितपणे आठवणीत ठेवा, लेप्टोटिनी, झायगोटिनी, पॅचिटिनी, डिप्लोटिनी आणि डायकायनेसिस. पुढचा प्रश्न आहे, अँटीमनी संयुगे हे डॅश डॅशच्या उपचारांसाठी वापरण्याची शिफारस केली जाते. Antimony compounds are recommended for the treatment of first option elephantiasis, second option fasciolopsis, third option schistosomiasis, वरीलपैकी काही नाही. आता जर आपण बघितले तर हे जे ऑप्शन्स आहेत हे ऑप्शन्स मेनली कृमींमुळे होणारे आजार आहेत. अँटीमनी सल्फाइड जेव्हा आपण म्हणतो, अँटीमनी संयुगे जेव्हा आपण म्हणतो तर ही सिस्टोमियासिससाठी वापरली जातात, उपचारांमध्ये वापरली जातात. पण जर आपण बघितलं तर सिस्टोमियासिस हा कशामुळे होतो, तर हा एका परजीवीमुळे, पॅरासाइट्समुळे होणारा हा आजार आहे. रक्तातल्या फ्लूकमुळे हा आजार होतो, सिस्टोमिया नावाच्या रक्तातल्या फ्लूकमुळे हा आजार होतो. याच्या उपचारासाठी पूर्वी अँटीमनी कंपाऊंड्स वापरली जायची, जसं सोडियम स्टिबोग्लुकोनेट नावाचे, पण आता पॅराझिक्वेंटल नावाचे हे एक प्रभावी औषध वापरलं जातं. या व्यतिरिक्त एलिफंटासिस जर आपण घेतलं, हत्तीपाय आजार जर घेतला तर हा आजार वुचेरिया बँक्रॉफ्टी नावाच्या गोलकृमीमुळे होतो आणि याच्या उपचारामध्ये डाय इथाईल कार्बामाझाईन वापरले जाते. फॅक्सिओलॉप्सिस नावाचा जो आजार आहे हा सुद्धा कृमींमुळे होणारा आजार आहे आणि अल्बेंडाझोल, पॅराक्विंटेनल सारखी औषधं आजकाल ही वापरली जातात. त्यानंतरचा प्रश्न आहे, साधारणपणे पोरीफेरामध्ये गॅमेट्स कशामुळे तयार होतात? Normally in Porifera the gametes are form by, options आहे कोयानोसाइट्स, सेकंड ऑप्शन आहे आर्किओसाइट्स, थर्ड ऑप्शन आहे मायोसाइट्स आणि फोर्थ ऑप्शन आहे पिनोसाइट्स. करेक्ट आन्सर आहे आर्किओसाइट्स. काय असतं तर पोरीफेरा हा जो छिद्रिकाय प्राण्यांचा समूह आहे, फायलम आहे, यामध्ये बहुपेशीय प्राणी राहतात. या बहुपेशीय प्राण्यांची जर आपण रचना बघितली तर सेल लेवल ऑर्गनायझेशन, पेशीय स्तरीय रचना आपल्याला, सेल लेवल ऑर्गनायझेशन आपल्याला बघायला मिळते. हे जे यांना कॉमनली स्पंज म्हणून सुद्धा ओळखलं जातं. हे लिंगी सुद्धा प्रजनन करतात आणि अलिंगी सुद्धा प्रजनन करतात. लिंगी प्रजननामध्ये हे गॅमेट्स तयार करतात, ज्यामध्ये स्पर्म आणि ओव्हा हे तयार होत असतात आणि हे स्पर्म आणि ओव्हा विशेषतः एका प्रकारच्या पेशीपासून तयार होतात, ज्यांना आर्किओसाइट्स असं म्हटलं जातं.
ह्या ज्या आर्किओसाइट्स ज्या पेशीज आहेत या टोटीपोटेंट आहेत. म्हणजे काय, तर टोटीपोटंट म्हणजे अशी पेशी की जी विभाजनातून ती सेल्फ रिन्यू करते स्वतःला, त्याचबरोबर तिच्या विभाजनातून खूप वेगवेगळ्या प्रकारच्या पेशी तयार होतात की ज्यामुळे संपूर्ण सजीव सुद्धा तयार होऊ शकतो. म्हणजे बघा, आपल्या स्किनचे पेशी डिवाइड झाल्या तर फक्त स्किन प्रकारच्याच पेशी तयार होतील, बरोबर. आपल्या जर आपण गर्भाच्या पेशी बघितल्या तर गर्भाची सुरुवातीची एम्ब्रिओनिक स्टेम सेल जी असते ती टोटीपोटेंट आहे की ज्यातून सर्व अवयवांची सर्व प्रकारच्या पेशींची निर्मिती होते. तर टोटीपोटेंट म्हणजे अशा पेशी की ज्या पेशींपासून संपूर्ण सजीवाची निर्मिती होऊ शकते. तर ह्या आर्किओसाइट्स नावाच्या ज्या पेशी आहेत या पेशी स्पंजच्या जेल सारख्या मॅट्रिक्समध्ये आढळतात. जसे आपल्या स्टेम सेल्स असतात ना, तशाच ह्या एक प्रकारच्या पेशी आहेत ज्या जेल सारख्या मॅट्रिक्समध्ये आढळतात आणि ज्या काय करतात, गॅमेट्सची निर्मिती करतात. बहुतेक स्पंज प्रजातींमध्ये जर आपण म्हटलं तर आर्किओसाइट्स ह्याच काय करतात, स्पर्म आणि ओव्हाची निर्मिती करतात. काही प्रजातींमध्ये कोयानोसाइट्स ह्या देखील गॅमेट्स तयार करू शकतात. पण जर आपण योग्य उत्तर घेतलं, जास्तीत जास्त करेक्ट आन्सर जर आपण देण्याचा प्रयत्न केला, कारण पोरीफेरा ह्या संघाबाबत प्रश्न आहे, त्यामुळे आर्किओसाइट्स हेच काय येतं, योग्य उत्तर येते. पुढचा प्रश्न, तापमानातील प्रत्येक 1 डिग्री सेंटीग्रेड वाढीसाठी हवेतील ध्वनीचा वेग हा डॅश डॅश सेंटीमीटर प्रति सेकंदने वाढतो. खूप काळजीपूर्वक वाचला पाहिजे हा प्रश्न, कारण युनिट्स आहे यामध्ये आणि युनिट्स खूप व्यवस्थितपणे आपण विचारात घेतली पाहिजे. ऑप्शन्स आहे 6.1, सेकंड ऑप्शन आहे 0.61, थर्ड ऑप्शन आहे 61, फोर्थ ऑप्शन आहे 16. आता आपल्याला प्रश्नामध्ये जर बघितलं तर सेंटीमीटर पर सेकंदने वाढतो असं दिलेलं आहे. जर तुम्ही क्रमिक पुस्तक अभ्यासले असेल तर क्रमिक पुस्तकांमध्ये आपण नॉर्मली जेव्हा साऊंड शिकतो, ध्वनी शिकतो, तर साऊंड शिकताना आपण नेहमी बघतो की ध्वनीचा वेग हा तापमानावर अवलंबून आहे. तापमान वाढल्यास हवेतील ध्वनीचा वेग वाढतो आणि असं पण आपल्याला दिलेलं आहे. आपल्याला हे माहिती असतं की 1 सेंटीग्रेड जर तापमानात वाढ झाली तर ध्वनीचा वेग हा 0.61 मीटर पर सेकंदने वाढतो. पण आता गंमत बघा, क्रमिक पुस्तकांमध्ये आपल्या नोट्समध्ये नॉर्मली आपण लिहिलेलं असतं 0.61 मीटर पर सेकंदने वाढतो. आणि जर प्रश्न बघितला तर प्रश्नामध्ये सेंटीमीटर म्हणजे ह्या मीटर पर सेकंदला तुम्हाला सेंटीमीटर पर सेकंदमध्ये कन्वर्ट करायचंय आणि तेव्हाच तुम्हाला योग्य ऑप्शन काय करता येणार आहे, चूज करता येणार आहे आणि तो आहे 61 सेंटीमीटर पर सेकंद, म्हणजे पर्याय क्रमांक 3 ह्या प्रश्नाचं काय असणार आहे, योग्य उत्तर असणार आहे. तर हे बारकावेही विचारात घेणं आवश्यक आहे. तुम्हाला ह्याच्या डिटेल्स 9th स्टँडर्डचा चॅप्टर नंबर 12 साऊंड ह्यामध्ये व्यवस्थितपणे मिळून जातील.
पुढचा प्रश्न आहे, विशिष्ट उष्णतेचे CGS प्रणालीतील एकक हे डॅश डॅश आहे. First option calories per gram, second option calories per gram degree Celsius, third option calories degree Celsius per gram आणि वरीलपैकी कोणतेही नाही. युनिट ऑफ स्पेसिफिक हीट आपल्याला फाइंड करायचंय CGS पद्धतीत. उष्णता जर आपण बघितलं तर उष्णता ही कॅलरीमध्ये मोजली जाते आणि CGS पद्धतीमध्ये वस्तुमानाचे एकक ग्रॅम आहे. पण आता त्यानुसार जर आपण बघितलं तर त्यानुसार आपण काय बघणं गरजेचं आहे की एका डिग्रीसाठी जी वाढणार लागणारी उष्णता आहे त्यानुसार जर आपल्याला घ्यायचंय तर म्हणजे काय येणार आहे? पर्याय क्रमांक 2 calorie per gram per degree centigrade हे काय असणार आहे? योग्य उत्तर आहे. विशिष्ट उष्मा म्हणजे काय? तर एकक वस्तुमानाच्या पदार्थाचे तापमान, की जर तुम्ही 1 ग्रॅम वस्तुमानाचा पदार्थ घेतला, या 1 ग्रॅम वस्तुमानाच्या पदार्थाचे तापमान 1 डिग्री सेंटीग्रेडने वाढविण्यास लागणारी जी उष्णता आहे ती उष्णता म्हणजे काय असणार आहे? स्पेसिफिक हीट असणार आहे. Specific heat is the amount of heat required to raise the temperature of unit mass of substance by 1 degree centigrade. आणि म्हणून एकक वस्तुमानाच्या पदार्थाचे तापमान 1 डिग्री सेंटीग्रेडने वाढवण्यास आवश्यक असणारी उष्णता, त्या व्याख्येतच एक प्रकारे आपल्याला युनिट मिळतंय, तर calorie per gram per degree centigrade. ठीक आहे. तर थर्मल प्रॉपर्टीज ऑफ मॅटर नावाचा चॅप्टर आहे फिजिक्समध्ये 11th क्लासच्या, त्यामध्ये तुम्हाला ह्या पद्धतीने हे डिटेल्स मिळतील. पुढचा प्रश्न आहे, विद्युत धारेने विद्युत रोधकात खर्च केलेली शक्ती कशाच्या प्रमाणात असते? The power expended by current in resistance is proportional to, first option विद्युत रोधातील विद्युत धारेचा वर्ग, square of the current in resistance, विद्युत रोधकातील विद्युत धारेचा घन, cube of current in resistance, विद्युत रोधकातील विद्युत धारेचे वर्गमूळ, square root of the current in resistance, आणि त्यातील विभवांतराचा वर्ग, square of the potential difference across it. आता जर आपण पॉवर घेतलं तर पॉवरचा फॉर्म्युला आहे P equal to I square R, जिथे P म्हणजे काय तर पॉवर, I म्हणजे काय इलेक्ट्रिक करंट विद्युत धारा आणि R म्हणजे आहे रेझिस्टन्स. मग यानुसार जर आपण बघितलं तर काय दिसतंय आपल्याला, तर विद्युत रोधकात विद्युत प्रवाहामुळे निर्माण होणारी जी शक्ती आहे ती विद्युत धारेच्या वर्गाच्या स्वरूपात आहे. जितकं जास्त विद्युत धारा आणि तेवढा जास्त त्याचा वर्ग आणि तेवढी जास्त काय होणार आहे तिथे पॉवर क्रिएट ही होणार आहे. तर 10th क्लासमध्ये 12वा चॅप्टर आहे इलेक्ट्रिसिटी, यामध्ये आपल्याला ह्या डिटेल्स मिळून जातात. त्यानंतरचा प्रश्न आहे, डांग्या खोकला हा आजार कोणत्या जीवाणूच्या संसर्गामुळे होतो?
फर्स्ट ऑप्शन आहे स्टेफॅलोकोकस ऑरियस, सेकंड ऑप्शन आहे बॉर्डिटेला पर्ट्युसिस, थर्ड ऑप्शन आहे स्ट्रेप्टोकोकस पायोजिन्स आणि फोर्थ ऑप्शन आहे साल्मोनेला प्रजाती. Whooping cough disease is caused by which of the following bacterial infection? तर बॉर्डिटेला पर्ट्युसिस हे योग्य उत्तर आहे. वुपिंग कफ म्हणजे काय? 100 डेज कफ, याला डांग्या खोकला म्हणतो आपण मराठीमध्ये. हा एक संसर्गजन्य आजार आहे आणि श्वसन संस्थेचा आजार आहे. हा कशामुळे होतो? तर बॉर्डिटेला पर्ट्युसिस नावाच्या बॅक्टेरियामुळे हा आजार होतो. हा बॅक्टेरिया श्वसन मार्गातल्या म्युकसवर अतिक्रमण करतो, आक्रमण करतो आणि यामुळे तीव्र खोकला हा येत असतो. लहान मुलांमध्ये ह्या आजाराचा धोका थोडा जास्त असतो आणि प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून काय करणे आवश्यक आहे? तर शिंकताना खोकताना रुमाल वापरणे, डिस्टन्स मेंटेन करणे, त्याचबरोबर काय तर डीपीटीची व्हॅक्सिन्स ही दिली जाते. डिप्थेरिया, पर्ट्युसिस आणि टिटॅनसची लस ही दिली जाते. जर आपण बघितलं तर ही जी डीपीटीची लस आहे ही डिप्थेरिया, पर्ट्युसिस आणि टिटॅनस याला ट्रिपलचा डोस सुद्धा आपण म्हणतो. लहान मुलांसाठी डीटॅपची लस आणि मोठ्यांसाठी प्रौढांसाठी टीडॅपची लस ही दिली जात असते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते जीवनसत्व ऑक्सिडेशन प्रतिबंधित करणारे आहे? Which of the following vitamin act as a antioxidant? First option vitamin A, second option vitamin D, third option vitamin E आणि फोर्थ ऑप्शन व्हिटॅमिन के. आता जर आपण बघितलं तर व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन डी हे सुद्धा काही प्रमाणात अँटीऑक्सिडंट आहे, पण आपल्याला जास्तीत जास्त योग्य पर्याय शोधायचा असतो, म्हणून व्हिटॅमिन ई हे सर्वात योग्य पर्याय आहे. व्हिटॅमिन ई हे एक फॅट सोल्युबल अँटीऑक्सिडंट व्हिटॅमिन आहे. शरीर जेव्हा स्ट्रेसमध्ये असते तेव्हा शरीरामध्ये फ्री रॅडिकल्स तयार होत असतात. ही जी फ्री रॅडिकल्स असतात ही फ्री रॅडिकल्स पेशीला हानी पोहोचवतात आणि ज्यामुळे आपली प्रतिकार क्षमता काय होत असते, कमी होत असते. असा जो फ्री रॅडिकल्स आहेत किंवा असा जो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आहे यापासून संरक्षण देण्यासाठी आपल्याला अँटीऑक्सिडंटची आवश्यक असतात आणि मग त्यामुळे व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी अशी काही जी व्हिटॅमिन्स आहेत ही मुख्यतः अँटीऑक्सिडंट्स म्हणून काम करत असतात, ज्यामध्ये आपल्याला ताज्या भाज्या, ताजी फळे यातून भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स आपल्याला मिळत असतात. नट्स, बदाम वगैरे जर आपण म्हटलं तर व्हिटॅमिन ई चा हे खूप चांगल्या प्रकारे स्रोत आहे. व्हिटॅमिन ए आपल्याला दृष्टीसाठी आवश्यक असते, व्हिटॅमिन डी हाडांच्या आरोग्यासाठी, त्याचबरोबर कॅल्शियमच्या मेटाबॉलिझमसाठी आणि आपल्या ओव्हरऑल आरोग्यासाठी व्हिटॅमिन डी आवश्यक आहे. व्हिटॅमिन के हे रक्त गोठवण्याच्या क्रियेमध्ये आवश्यक आहे. तर मुख्यतः व्हिटॅमिन ई हे आणि व्हिटॅमिन सी, वॉटर सोल्युबलमध्ये व्हिटॅमिन सी हे ॲज अ अँटीऑक्सिडंट आहे, फॅट सोल्युबलमध्ये व्हिटॅमिन ई हे ॲज अ अँटीऑक्सिडंट आहे.
पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश ही औषधे मध्यवर्ती मज्जासंस्था, पचन संस्था यांच्यावरील संवेदी चेतातंतूंच्या टोकावर बद्ध राहतात. Dash dash are drugs which binds to receptor present in central nervous system and gastrointestinal tract. First option आहे कॅनाबिनॉइड्स, सेकंड ऑप्शन आहे ओपिओइड्स, थर्ड ऑप्शन आहे मॉर्फिन आणि फोर्थ ऑप्शन आहे कोका अल्कलॉइड्स. योग्य उत्तर आहे ओपिओइड्स ड्रग्स. ओपिओइड्स ही औषधे मध्यवर्ती मज्जासंस्था म्हणजे सेंट्रल नर्वस सिस्टम आणि पचन संस्था गॅस्ट्रोइंटेस्टिनल ट्रॅक्टच्या ओपिओइड रिसेप्टार्सला बांधलेली असतात. यामुळे वेदना कमी होतात, पण यामुळे नशा निर्माण होत असतो आणि त्याचे साईड इफेक्ट्स पण आहेत. मॉर्फिन हे ओपिओइडचा एक प्रकार आहे, पण तो गट नाही आणि म्हणून योग्य पर्याय काय म्हणता येईल आपल्याला, तर ओपिओइड हे आपल्याला योग्य पर्याय मिळतं. कुठे मिळेल? स्टेट बोर्डमध्ये क्लास 12चा चॅप्टर पेज नंबर 241 जो आहे स्टेट बोर्डमध्ये, त्यामध्ये तुम्हाला हे व्यवस्थितपणे मिळेल. बघा, स्टेट बोर्डचे मी ते एक स्क्रीनशॉट पण टाकलेला आहे. Opioids, these drugs binds to opioid receptors present in central nervous system and gastrointestinal tract. जसंच्या तसं सेंटेन्स आलेलं आहे. बऱ्याचदा विद्यार्थी विचारतात की मॅम, सायन्ससाठी काय वाचायचं, बायोलॉजीसाठी काय वाचायचं, अजून कोणतं पुस्तक वाचू? तर मी परत परत सांगेन की तुम्ही 8, 9th, 10th आणि 11thची स्टेट बोर्ड आणि NCERT जर खूप व्यवस्थितपणे वाचली तर मेजॉरिटी क्वेश्चन्सचे आन्सर्स तुम्ही व्यवस्थितपणे देऊ शकतात. पुढचा प्रश्न आहे, जर्मन सिल्वर हा मिश्र धातू खालील धातूच्या मिश्रणातून तयार होतो. German silver is alloy of 1 तांबे जस्त कथील, 2 तांबे निकेल जस्त, 3 तांबे जस्त आणि 4 तांबे कथील. आता जर आपण बघितलं तर जर्मन सिल्वर दिसतो कसा? सिल्वर शेडमध्ये दिसणार आहे. तर निकेल ज्यामध्ये आहे ना तो ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचा आहे आणि हा असा एकच ऑप्शन आहे, तांबे, निकेल आणि जस्त, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. बघा, जर्मन सिल्वरला निकेल सिल्वर सुद्धा म्हटलं जातं. याच्यात चांदी नसते, पण हा अगदी चांदीसारखा दिसणारा आणि म्हणून ज्वेलरी मेकिंग, स्टॅच्यू मेकिंग यासाठी जर्मन सिल्वरचा वापर हा होत असतो. काय काय आहे यामध्ये? कॉपर आहे, निकेल आहे आणि झिंक आहे. चांदीसारखा चमकदार आहे, त्यामुळे मी आधी सांगितलं की शोभेच्या वस्तू, संगीत वाद्य, ज्वेलरी, भांडी, कॉइन्स असे तयार करण्यासाठी याचा वापर केला जातो. पुढचा प्रश्न, ॲस्पिरिनचे रासायनिक नाव, Chemical name of aspirin. First option O acetyl salicylic acid, 2 O ethyl salicylic acid, तिसरा option O methyl salicylic acid आणि चौथा option O benzoyl salicylic acid. योग्य उत्तर आहे O acetyl salicylic acid. Aspirin हे जे आहे, हे ॲस्पिरिन एक पेन रिलिव्हिंग किंवा अँटी इन्फ्लॅमेटरी ड्रग आहे. याचं रासायनिक नाव आहे ओ ॲसिटिल सॅलिसिलिक ॲसिड. म्हणजे काय, तर हा जो सॅलिसिलिक ॲसिड आहे, बेन्झिनला वरती ॲसिडिक ग्रुप कार्बॉक्झिलिक ग्रुप जोडला जाऊन जो ॲसिडिक ग्रुप तयार झाला आहे, याला हा काय तयार झालेला आहे, याच्या हायड्रॉक्सिल ग्रुपवरती हा ॲसिटिल ग्रुप कनेक्टेड आहे. CH3CO CH3O असा जो येतो तो हा काय ॲसिटिल ग्रुप आहे. हा ॲसिटिल ग्रुप कुठे कनेक्ट झालेला आहे? तर सॅलिसिलिक ॲसिडच्या हायड्रॉक्सी ग्रुपवरती कनेक्ट झालेला आहे. म्हणून नाव काय आहे? ओ ॲसिटिल सॅलिसिलिक ॲसिड. काय करतं हे? तर हे एक अँटी इन्फ्लॅमेटरी ड्रग आहे की ज्यामुळे सूज कमी होते, त्याचबरोबर हे प्रोस्टाग्लँडिनचे सिंथेसिस निर्मिती थांबवते आणि ज्यामुळे वेदना ह्या कमी होत असतात. ॲस्पिरिन आज आपण केमिकली पद्धतीने तयार करतो, पण सुरुवातीला ॲस्पिरिन हे विलो जे वनस्पती आहे या विलो वनस्पतीच्या सालीपासून, बार्कपासून मिळवलं जातं. 19व्या शतकामध्ये फेलिक्स हॉफमन नावाच्या जर्मन शास्त्रज्ञाने ॲस्पिरिन शुद्ध स्वरूपात तयार केले होते. पुढचा प्रश्न आहे, कठीण आणि मृदू आम्ल आणि अल्कली या संज्ञा कोणी दिल्या? Term hard and soft acid and bases were given by first option Bronsted, second option Lewis, third option Pearson आणि फोर्थ ऑप्शन फ्रँकलिन. योग्य उत्तर आहे Pearson. Hard and soft acid bases हा सिद्धांत राल्फ पियर्सन यांनी दिलेला आहे. तो त्यांनी 1963 मध्ये मांडला. काय असतं तर कशा पद्धतीने रासायनिक अभिक्रिया होणार, कोणते ॲसिड कोणत्या बेस सोबत जास्त स्थिर संयुग तयार करेल हे समजण्यासाठी या सिद्धांताचा उपयोग होतो. जर आपण बघितलं तर हार्ड ॲसिड जे आहेत ना, यामध्ये काय काय येत आहे तर H+ ion, Al3+ ion, Fe3+ ion, Ca2+ ion हे जे आहेत ही हार्ड ॲसिड्स आहेत. तर silver ion, platinum ion, mercury ion ही जे आहेत. आता बघा, जेव्हा हार्ड ॲसिड्स आणि हार्ड बेस हे रिॲक्ट करतात तेव्हा स्थिर असं संयुग तयार होतं आणि ज्यांच्यामध्ये काय असतो, आयोनिक बॉन्ड असतो, स्ट्रॉंग असतं ते. जर सॉफ्ट ॲसिड आहे, सॉफ्ट बेस आहे तर त्यावेळी सुद्धा स्थिर असं संयुग तयार होणार आहे आणि त्यांच्यामध्ये कोव्हॅलंट बॉन्ड असणार आहे. हार्ड ॲसिड आणि सॉफ्ट बेस असेल तर कमी स्थिर, लेस स्टेबल असं कंपाऊंड तयार होईल. सॉफ्ट ॲसिड आहे, हार्ड बेस आहे, त्यावेळेस सुद्धा लेस स्टेबल. म्हणजे याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ झाला की जर हार्ड हार्ड जर असेल तर त्यावेळी काय होणार आहे, तर हार्ड हार्ड असेल तर आयोनिक बॉन्ड तयार होत असतो आणि सॉफ्ट सॉफ्ट जर असेल तर कोव्हॅलंट बॉन्ड तयार होत असतो. Hard prefers hard, soft prefers soft अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही काय करू शकतात, इथे आठवणीत ठेवू शकतात. आजच्या प्रश्नपत्रिकेमधले जेव्हा आपण ही 15 प्रश्न बघतो यामध्ये आपल्याला एक दिसून येतं की मेजॉरिटी क्वेश्चन्स ही आपली स्टेट बोर्ड आणि NCERTs यातून आलेली आहे. कन्सेप्च्युअल क्लॅरिटी ही खूप महत्वाची आहे, तर नक्कीच आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये हे यश देणारं ठरेल. अशाच माहितीसाठी आणि MCQ सिरीजसाठी लाईक करा, शेअर करा New Knowledge Campusला. धन्यवाद.